नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातला पारंपरिक पदार्थ म्हणजेच पिठलं. त्यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि 2 चिमूट ओवा घेणार आहोत. त्यानंतर हे वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. वाटण रेडी झाल्यानंतर एका भांड्यात 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी कोमट पाणी घेतलं आणि हे दोन्ही विस्करच्या साहाय्याने मी मिक्स करून घेतलं आहे. हे बॅटर सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही गुठळ्या किंवा लम्प्स राहणार नाहीत. त्यानंतर पिठलं करण्यासाठी मंद आचेवरती एक कढई ठेवली आणि त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घेतलं. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घातली. मोहरीला व्यवस्थित तडतडून दिल्यानंतरच त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत. जिरेसुद्धा व्यवस्थित तडतडल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घातला आहे, त्यालाही छान आपण तळून देणार आहोत. थोडासा कांदा तळल्यानंतर त्याच्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि लसूण मिरचीचं वाटण घालून व्यवस्थित ते कांद्यामध्ये एकजीव केलेलं आहे. मध्यम आचेवरती कांदा व्यवस्थित तळून द्यायचा आणि कांदा तळल्यानंतरच त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अर्धा टीस्पून त्यामध्ये हळदी घातली. आता आपण मीठ आणि हळद कांद्यामध्ये एक व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये मी 5 वाट्या कोमट पाणी घालते. पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर आपण तयार केलेलं बेसनाचं बॅटर आता त्यामध्ये ॲड करायचं आहे. बॅटर ॲड करून झाल्यानंतर सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याला एक ताट ठेवून त्यावरती पूर्ण कवर करायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी पिठलं रटरट शिजायला लागतं, तेव्हा समजायचं की आपलं पिठलं तयार झालेलं आहे. इथे एका वाटीच्या बेसनाचं पिठलं तयार करण्यासाठी मला एकूण 6 वाटी कोमट पाणी लागलेलं आहे. आता आपलं पिठलं रेडी झालं आहे. त्यावरती आपण छान बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून बघा, कोथिंबीर वरतून ॲड केल्यानंतर पिठल्याचा रंग हिरवा पिवळा किती छान दिसतोय. आता हे आपलं पिठलं रेडी झालेलं आहे. आपण हे कोथिंबीर पूर्णपणे पिठल्यामध्ये एकजीव करून घेऊयात आणि आपलं पिठलं आता सर्व करण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा हे पिठलं घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.